चला आता आपण अंकिला मी दास तुझा या कवितेची प्रश्नोत्तर अभ्यासूया. प्रश्न क्रमांक एक अ, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. आणि कृती क्रमांक एक आहे आकलन कृती. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. पहिला प्रश्न आपल्या समोर दिलेला आहे, बाळाला वाचवण्यासाठी कोण धावून जाते? आणि आपण जर कविता वाचली तर आपल्या लक्षात येते, माता धावे कनवाळू, म्हणजे बाळाला वाचवण्यासाठी माता धावून येते. दुसरा प्रश्न आहे, भुकेलेल्या वासराला पाहून कोण हंबरत धावून येते? आणि आपलं उत्तर आहे भुकेल्या वासराला पाहून धेनू. आणि आपण कंसामध्ये आठवणीने लिहायचं आहे, गाय हंबरत धावून येते. पुढील प्रश्न आहे आकलन कृती सहसंबंध लिहा. तुम्हाला एक उदाहरण पहिलं दिलं जातं, समजा जसं कनवाळू माता, मग तो कोणत्या टाईपचा संबंध आपल्याला दिलेला आहे ते आपल्याला ओळखायचं असतं आणि नंतर पुढचं उत्तर लिहायचं असतं. कधी कधी हा शब्द अपोजिट वर्ड दिला जातो, कधी समानार्थी दिला जातो. तर आपण दिलेला संबंध कोणत्या टाईपचा आहे ते ओळखून पुढील प्रश्नाचं उत्तर लिहायचं असतं. जसं कनवाळू माता, मग चिंतित, साहजिकच आपलं उत्तर आहे हरणी. धावे धेनू म्हणजे धावत जाते गाय, मग झेपावे कोण, तर आपलं उत्तर येतं पक्षिणी. म्हणजे आपल्याला हा संबंध जो पहिल्या वाक शब्दाचा दिलेला आहे एक दुसऱ्याशी, तोच टाईपचा संबंध आपल्याला पुढच्या उत्तरामध्ये लिहायचा असतो. कृती क्रमांक दोन, आकलन कृती, कोण ते लिहा. पहिला प्रश्न आहे परमेश्वराचे दास आणि आपलं उत्तर अगदी साधं सोपं आहे, संत नामदेव. मेघाला विनवणी करणारा चातक पक्षी. खालील कृती केव्हा घडतात ते लिहा, म्हणजे हे केव्हा घडलं. माता धावून जाते केव्हा, अग्निमाजी पडे बाळू, आगीत बाळ सापडल्यावर. पण इथे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, तुम्ही कवितेच्या काव्यपंक्ती जशाच्या तशा लिहू नाही शकत, तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये ते फ्रेम करायचे उत्तर. त्यामुळे आगीत बाळ सापडल्यावर. दुसरं उत्तर आहे पृथ्वीवर पक्षिणी झेपावते केव्हा, पिल्ली पडताची धरणी, पिल्लू जमिनीवर पडताच. कृती क्रमांक तीन, कवितेतील शब्दांचे अर्थ लिहा. तुम्हाला चार शब्द दिले जातात, त्याचे अर्थ तुम्हाला लिहायचे असतात. त्यामुळे कविता शिकवत असताना प्रत्येक शब्दाचा अर्थ समजणं फार गरजेचं आहे. पहिला शब्द बघा, खालील कवितेतील शब्दांचा अर्थ लिहा. आणि पहिला शब्द आहे वन, दुसरा आहे मेघ, तिसरा पाडस आणि चौथा कनवाळू. वन, वन म्हणजे जंगल, मेघ, मेघ म्हणजे ढग, पाडस, पाडस या शब्दाचा अर्थ आहे हरणीचे पिल्लू आणि कनवाळू, कनवाळू म्हणजे दयाळू. अशा प्रकारे. चौथा प्रश्न आहे काव्य सौंदर्य. आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा. आणि आपलं उत्तर असं आहे, प्रस्तुत अभंगातून आईच्या प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अति व्याकुळ होऊन त्याला वाचवते. प्राण्याच्या प्रेमाबद्दल सांगताना संत नामदेव सांगतात की एखाद्या गायीचे वासरू भुकेने व्याकुळ होऊन ओरडत असेल तर ती माता म्हणजे ती गाय त्याच्यासाठी धावून जाते. त्याचप्रमाणे जंगलाला वणवा लागला असेल तर एखाद्या हरणीचे पाडस त्यास सापडले तर ती हरणी त्या पाडसाला वाचवण्यास अतिचिंतातूर होते. त्याचप्रमाणे एखाद्या पक्षिणीचे पिल्लू घरट्यातून खाली जमिनीवर पडले तर ती पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. अशा प्रकारे आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन आहे.